नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तांदळाच्या पिठाचा झटपट असं तयार होणारा उत्तप्पा आणि खायला तेवढाच टेस्टी लागणारा असा हा उत्तप्पा. यामध्ये तुम्ही भरपूर असे भाज्या ॲड करू शकता, जे मुलं खात नाहीत अशा पद्धतीच्या भाज्या यामध्ये ॲड केल्या तर मुलांच्या पोटात देखील जातात आणि छोटीशी भूक जेव्हा लागते त्यावेळेस अशा पद्धतीचा नाश्ता जर त्यांना दिला तर मस्त अगदी आवडीने ते खातात. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. सो मी इथे या वाटीने 2 वाट्या इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे दही इथे आपण ताजं घेतलेलं आहे. कुठल्याही पदार्थामध्ये जेव्हा आपण दह्याचा वापर करतो त्यावेळी ताजं दहीच वापरायचं, जेणेकरून पदार्थाला चांगली चव येते. सो अर्धी वाटी दही, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. सो सर्वात आधी आपण यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेणार आहोत. सो इथे आपण घेणार आहोत तांदळाचं पीठ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तुम्ही ताक देखील घेऊ शकता. ताक देखील इथे फ्रेशच आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून पदार्थाला चांगली चव येते. सो हे व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची आणि मस्त अशी कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर इथे घालायची आहे. तुम्हाला जर कुठल्या भाज्या वगैरे ॲड करायच्या असतील तर त्या देखील तुम्ही इथे करू शकता. सो हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप पाणी इथे ॲड करायचं नाही, हळूहळू आपल्याला इथे पाणी ॲड करून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आपण हे बॅटर इथे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. सो मस्त असं बॅटर इथे आपलं तयार झालेलं आहे. तर साधारण एक 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. तर साधारण एक 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता इथे बॅटर आपलं इथे तयार झालेलं आहे. सो मस्त झटपट असे आपण उत्तप्पा इथे तयार करून घेणार आहोत. यासाठी ऑलरेडी मी डोसा तवा जो आहे तो गरम करून घेतलेला आहे. सो तवा इथे बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आपण यावर थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहोत. और मस्त 2 चमचे मी इथे बॅटर घालणार आहे. अगदी थोडंसंच आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं.
यावर पण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून वरची बाजू जी आहे ती देखील अशी सॉफ्ट राहावी. यावर आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून वरची बाजू जी आहे ती खूप ड्राय होऊ नये. सो झाकण ठेवल्यानंतर जी वाफ तयार होते त्यामुळे वरची बाजू जी आहे ती ड्राय होत नाही, म्हणजेच कोरडी होत नाही आणि मस्त असा छान मऊ असा उत्तपा तयार होतो. सो हे आपण आता पलटून घेणार आहोत. वा मस्त, तुम्ही बघू शकता वरची बाजू बिलकुल कोरडी पडलेली नाहीये. मस्त दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस उत्तप्पा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सो हे आपण पलटून घेणार आहोत. वा मस्तच, दोन्ही साईडने छान असा खरपूस उत्तप्पा इथे आपला तयार झालेला आहे. यावर मी अगदी थोडंसं इथे लाल तिखट किंवा मिरची पूड घालणार आहे आवडीनुसार, जर मुलांना आवडत असेल तर. आणि मस्त असा आपला उत्तप्पा इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथे तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने झटपट आपला हा तांदळाच्या पिठाचा उत्तप्पा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.